की काही नेत्यांनी त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या अस्तित्वासाठी, त्यांचं राजकीय भवितव्य घडवण्यासाठी ज्या पद्धतीने लोकांच्या मनामध्ये हे भाषेचं जे विष पेरलंय ना, त्याचा पहिला बळी हा कल्याणमधला अर्णव खैरे. चूकच काय होती? काय चूक होती सांगा ना. त्याने शिवी दिली का? त्याने अपशब्द केले? त्याने काय केलं? त्याने तो रेल्वेने प्रवास करत होता. त्याची आई म्हणली, ताई, नेहमी फर्स्ट क्लासने प्रवास करणारा माझा मुलगा पण त्या दिवशी पास संपला, रांगेत उभं राहून तिकीट काढलं आणि तो सेकंड क्लासच्या डब्यामध्ये त्या दिवशी गेला. गर्दी होती खूप, त्याच्या अंगावरती वजन येत होतं, म्हणून त्याने त्या माणसाला फक्त सांगितलं की भाई थोडा साईड में जाओ, मराठीत का बोलत नाही, मराठीत का बोलत नाही, असं म्हणून त्याला मारलं. जीवाच्या आकांताने पोरग सांगतंय, अरे नाही रे, मी मराठीच आहे, मी मराठीच आहे. मग तू हिंदीत का बोलला? आता हे जे भाषा भाषांमध्ये जे लढवायचं जे काम आहे, याचं पर्यावसन काय झालंय की एका मुलाचा बळी गेला. हे सगळे तथाकथित नेते, यांची मुलं इंग्लिश माध्यमामध्ये शिकणार, परदेशामधून डिग्र्या आणणार, हे जेव्हा बाहेर जातात, त्यांची मुलं पार्ट्यांमध्ये जातात, आणखीन कुठे जातात, तेव्हा मराठी बोलतात काय? आणि ज्या पद्धतीने भाषेच्या वादावरनं एका मुलाचा बळी गेलाय, आता कोणी उत्तर द्यायला पुढे नाही, याची जबाबदारी कोण घेणार?